गणेशोत्सवानिमित्त माननीय केदा नाना आहेर मित्रमंडळतर्फे भव्य सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळ स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलं असून पहिल्यांदाच चांदवड देवळा विधानसभा क्षेत्रातील जिल्हा परिषद गटनिहाय गणेशोत्सव मंडळांसाठी आकर्षक आरास, उत्कृष्ट सजावट, पर्यावरणपूरक सामाजिक उपक्रम, जनजागृती, समाज सहभाग यावर आधारित गणेश मित्रमंडळांना प्रथम पारितोषिक रोख 11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 7,000 रुपये, तृतीय पारितोषिक 5,000 रुपये आणि उत्तेजनार्थ दोन बक्षीस आहे. 2,000 रुपये रोख स्वरूपात असून माननीय केदा नाना आहेर मित्रमंडळातर्फे चांदवड देवळा मतदारसंघातील सर्वच गणेश भक्त, गणेशोत्सव मित्रमंडळ यांना आवाहन करण्यात येते की आपण या स्पर्धेत भाग घेऊन आपला सहभाग नोंदवावा. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या गणेश उत्सव मंडळांसाठी पुढीलप्रमाणे नियम आणि निकष असून ज्या गणेश उत्सव मित्रमंडळ नोंदणीकृत आणि परवानगी घेतलेले प्रमाणपत्र असेल असे मंडळ या स्पर्धेत भाग घेऊ शकणार आहे. तसेच ज्या मंडळांना या स्पर्धेत सहभागी व्हायचे असेल त्यांनी 7272093939 ह्या मोबाईल क्रमांकावर मंडळाचे नाव, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचे मोबाईल नंबर आणि संपूर्ण माहिती पाठवण्याचं आवाहन माननीय केदा नाना आहेर मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे.